आज आपण नवीन डिझाईनचे daily use short mangalsutra कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, असं पिवळ्या रंगाचा नायलॉनचा दोरा घेतला आहे मी असा. त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली अशी बारीक सुई लागेल आपल्याला, मीडियम साईजचे असे काळे मणी, बारीक साईजचे असे पिवळे मणी, त्याच्यानंतरून असे 14 2 नंबर साईजचे गोल्डन मणी, 4 असे डिझाईनचे गोल्डन मणी घेतले मी मोठ्या साईजचे. त्याच्यानंतर एक मोठा मणी, त्याच्यानंतर ना असे 4 क्रिस्टल मणी घेतले मोठ्या साईजचे, मीडियम साईजचे ते असे, आणि स्क्रू, त्याच्यानंतर कात्री. तर आता आपल्याला सिंगल मंगळसूत्र व्हायचे, त्यासाठी असं मी दोनदा असा दोन पदरी धागा काढून घेतला आहे. आणि आता असा धागा काढून घेतल्यानंतर ना पुढच्या बाजूला दोन्ही पदर मिळून अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची या पद्धतीने. त्याच्यानंतर आता आपण स्क्रू ओवून घ्यायचा आणि स्क्रू ओवताना पहिले आधी बारीक पिवळा बारीक मणी ओवायचा, कारण की सिंगल मंगळसूत्र आहे त्यासाठी एक असा बारीक मणी होऊन मग स्क्रू ओवून घ्यायचा. असं होऊन झाल्यानंतर ना आता काळे पिवळे मणी असे एकत्र करून ओवून घ्यायचं, एक काळा मणी आणि एक पिवळा मणी, असे 40 काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे. असे काळे पिवळे तुम्ही जर लांब पाहिजे असेल तर अजून मणी वाढू शकता काळे पिवळे. त्याच्यानंतर ना 4 गोल्डन मणी ओवायचे आणि त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवून घ्यायचा. 2 नंबर साईजचे गोल्डन मणी घेतले आहे मी प्लेन. असे 4 मणी ओवून त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवून घ्यायचा. असं होऊन झाल्यानंतर जो लांब डिझाईनचा मणी घेतला आहे तो ओवायचा, परत एक पिवळा मणी आणि एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा असा या प्रकारे असं ओवून घ्यायचं आहे. आणि असं होऊन झाल्यानंतर ना जे आपण क्रिस्टल मणी घेतलेत मोठ्या साईजचे ते आता ओवून घ्यायचे. क्रिस्टल मणी होताना एक पिवळा मणी, एक क्रिस्टल मणी, त्याच्यामध्ये परत एक पिवळा मणी आणि परत एक क्रिस्टल मणी आणि परत एक पिवळा मणी असं ओवून घ्यायचं. असे 2 मणी ओवून घ्यायचे हे क्रिस्टल मणी. आणि मणी ओवून झाल्यानंतर ना परत एक गोल्डन मणी छोटा, एक पिवळा मणी, एक लांब मणी डिझाईनचा असा गहू मणीसारखा, परत एक पिवळा मणी आणि एक गोल्डन मणी. असं होऊन झाल्यानंतर ना आता मोठा जो मणी आहे आपला तो आपण ओवून घेऊया आणि असं मोठा मणी ओवून घ्यायचा. परत आता ह्या बाजूला ओवले सेम, आता दुसऱ्या बाजूला पण ओवून घेऊ आता. तसंच आता एक गोल्डन मणी ओवायचा, छोटा छोटा गोल्डन मणी, एक पिवळा मणी, एक लांब साईजचा जो डिझाईनचा मणी आहे तो ओवायचा असा गोल्डन, परत एक पिवळा मणी आणि एक गोल्डन मणी आणि एक पिवळा मणी. आणि जसे दोन क्रिस्टल मणी आपण त्या बाजूला ओवले तसे ह्या बाजूला पण ओवून घ्यायचे. एक क्रिस्टल मणी, त्याच्यामध्ये पिवळा मणी आणि एक क्रिस्टल मणी. तसं होऊन झाल्यानंतर परत एक जसं आपण या बाजूला ओवले गोल्डन मणी, एक पिवळा मणी, एक गोल्डन मणी आणि 4 गोल्डन मणी असं ओवायचं. तर असं ओवून घ्यायचं सेम दुसऱ्या बाजूला आणि मागच्या बाजूला काळे पिवळे मणी ओवून घ्यायचे, जितके आपण त्या बाजूला ओवले तेवढे. असं काळे पिवळे मणी ओवून झाल्यानंतर ना या बाजूला पण आता स्क्रू ओवून घेऊया आपण. असं स्क्रू ओवल्यानंतर बारीक मणी ओवायचा या बाजूला पण आणि आता गाठ बांधून पॅक करून घ्यायचं. असे एकावर एक 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या. असे एकावर एक 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या याच्यावर आणि उरलेला धागा कट करून घ्यायचा असा. आता त्या बाजूने पण सेम पॅक करून घ्यायचं. आणि आता या बाजूने पॅक करताना असा अर्धा इंच धागा ठेवूनच पॅक करून घ्यायचा आणि एकावर एक असे 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या. या पद्धतीने असे पॅक करून घ्यायचं दोन्ही बाजूने आणि आता उरलेला धागा कट करून घ्यायचा असा. तर या पद्धतीने आपलं नवीन डिझाईनचे daily use short mangalsutra तयार आहे.